शून्य ते अठरा वयाच्या मुलांसाठी ही योजना आहे. तर ही योजना काय आहे आणि या योजनेचा तुमच्या मुलांना कसा फायदा होणार आहे तर जाणून घेऊया. तुमच्या लहान मुलांनाही मिळणार पेन्शन. एन पी एस योजनेचा लाभ तुमच्या मुलांना द्या, मुले होतील कोट्याधीश आणि तुमच्या मुलांचं भविष्य होणार सुरक्षित. सध्या देशात पेन्शनवरून घमासान सुरू आहे. दोन हजार पाच नंतर लागलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना मात्र अजूनही पेन्शन लागू केलेले नाही. मात्र केंद्र सरकारने लहान मुलांसाठी एन पी एस वात्सल्य योजना सुरू केलेली आहे. योजनेअंतर्गत पालकांना आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी तरतूद म्हणून आपल्या लहान मुलांचं निवृत्ती वेतन खातं उघडता येणार आहे. एन पी एस वात्सल्य या योजनेमुळे पालकांना आपल्या मुलांच्या भविष्यासाठी गुंतवणूक करता येणार आहे. एन पी एस वात्सल्य या योजनेसाठी पालक ऑनलाईन माध्यमातून किंवा बँकेच्या माध्यमातून ऑफलाईन आणि टपाल खात्याच्या माध्यमातून आपल्या मुलांचं खातं उघडू शकणार आहेत. नेमकी काय आहे ही योजना यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्ही Smart PreSchool Education या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. केंद्राची एन पी एस वात्सल्य योजना सुरू होणार. झिरो ते अठरा वयोगटाच्या बालकांसाठी पेन्शन योजना. महिन्याला किमान एक हजार तर कमाल अमर्यादित रुपये जमा करता येणार. मुलांच्या अठरा वर्षापर्यंत हे खाते पालक चालवतील. अठरा वर्षानंतर मुलांच्या नावे हे खाते होणार. एन पी एस वात्सल्य योजनेत कसा आणि किती परतावा मिळू शकतो हे आता समजून घेऊया. खाते उघडल्यानंतर झिरो ते अठरा वर्षापर्यंत हे खाते पालक चालवतील. समजा वयाच्या एकोणीस ते साठ वर्षापर्यंत मुलांनी दरमहा एक हजार रुपये गुंतवले. एकूण साठ वर्षाच्या कालावधीत एन पी एस वात्सल्य योजनेत सात लाख वीस हजार रुपयांची गुंतवणूक होणार. तुम्हाला जवळपास तीन कोटी शहात्तर लाखांचं व्याज मिळणार. त्यानंतर तुमचा एकूण कॉर्पस तीन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये राहतील. वयाच्या साठव्या वर्षानंतर तुमच्या मुलांनी सर्व पैसे ॲन्युइटी प्लॅनमध्ये गुंतवून पेन्शन घेतल्यास त्यांना सुमारे त्या प्लॅनमध्ये व्याजदर फक्त पाच ते सहा टक्के असला तरी मुलांना वर्षाला एकोणीस ते बावीस लाखांचं व्याज मिळेल. व्याजाच्या या रकमेमुळे दरमहा दीड ते दोन लाख रुपये हमीची पेन्शन मिळणार आणि ते पण मुलांना. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित करू शकता. मोठ्या व्यक्तींसाठी जरी केंद्र सरकारने ही जुनी पेन्शन योजना बंद केलेली असली तरी पण लहान मुलांना तुम्ही या बाल पेन्शन योजनेचा लाभ देऊ शकता आणि तुमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित करू शकता.
झिरो ते अठरा वर्षाच्या मुलांसाठी N P S Vatsalya Yojana अत्यंत सुरक्षित आहे असं केंद्र सरकारने म्हटलेलं आहे. या एन पी एस योजनेत आईवडील मुलांच्या भविष्यासाठी गुंतवणूक करू शकतात. त्यामुळे तुमच्या मुलांच्या भविष्याची चिंता दूर करण्यासाठी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊन आजच तुमच्या मुलांसाठी गुंतवणूक करू शकता. समजा तुम्ही तुमच्या मुलांच्या नावावर दहा हजार रुपयांच्या एस आय पी गुंतवणूक केली तर या एस आय पी गुंतवणुकीवर मिळणार त्रेसष्ट लाख रुपये. मात्र पालकांनो, या योजनेचा लाभ घेण्याआधी या सर्व योजनेचे दस्तऐवज वाचून आणि नियम अटी समजूनच या योजनेमध्ये गुंतवणूक करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. आवडला असेल तर भरपूर लाईक आणि शेअर करा. तुमच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण लाभ होईल. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.